विसरवाडी विसरवाडी येथे इंजिनीयर महेश अग्रवाल यांची कार चोरून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न. कारच्या काचा फोडून हँडल तोडून आत प्रवेश केला, मात्र कार चालू झाली नाही, त्यामुळे प्रयत्न फसला. विसरवाडी येथील इंजिनीयर महेश मालुराम अग्रवाल यांचे विसरवाडी येथे त्यांच्या घराच्या बाजूलाच त्यांनी त्यांची कार क्रमांक एम एच एकोणचाळीस जे नव्याण्णव दहा ही उभी केलेली होती. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शुक्रवारी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कारचे काच फोडून तसेच हँडल तोडून कारमध्ये प्रवेश केला. कारमधील टूल बॅग, टूल बॉक्स देखील फोडून नुकसान केले. कार चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र कार सुरू झाली नाही. त्यामुळे चोरट्यांचा कार चोरण्याचा प्रयत्न फसलाय. त्यामुळे चोरटे कार त्या व्यवस्थित सोडून त्यांच्या जवळील कारमध्ये बसून पसार झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे एक कारमध्ये आल्याचे दिसत आहे. सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यावर महेश अग्रवाल त्यांची कारचे नुकसान केल्याचे दिसून आले. I N D T V न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट.